अ, नमस्कार, मी प्रियांका मदने. नुकताच काही दिवसांपूर्वी अजितदादांचा विमान अपघातामध्ये अजितदादांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि खऱ्या अर्थानं त्यावेळी अनेक तर्कवितर्क लावले गेले की हा विमान अपघात नक्की कशामुळे झाला असेल, काय घडलं असेल शेवटच्या क्षणामध्ये. पण अ, काही त्याचं ठोस कारण समोर येत नव्हतं. परंतु त्याच्यामध्ये एक आशेचा किरण लागलेलं होतं, ते म्हणजे त्या विमानामध्ये असणारा BlackBox. तो BlackBox त्या ठिकाणी सापडला, परंतु त्याचं इन्व्हेस्टिगेशन अजून चालू आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत हा BlackBox म्हणजे नक्की काय असतो ही माहिती पोहोचवावी, त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ. तर BlackBox खऱ्या अर्थानं ज्यावेळी आपण शब्द उच्चारतो त्यावेळी BlackBox म्हणजे एक, एक मजबूत रेकॉर्डिंग सिस्टीम असते. त्याच्यामध्ये त्याला टेक्नॉलॉजिकल भाषेमध्ये फ्लाईट रेकॉर्डर असंही म्हटलं जातं. त्या शब्दांप्रमाणे काही वेळेस आपल्याला असं वाटतं की BlackBox म्हणजे काहीतरी काळा बॉक्स असेल, पण तसं नसतं. तो बॉक्स असतो, त्या बॉक्सचा कलर भडक केशरी किंवा नारंगी असा कलर असतो किंवा रंग असतो. आणि तो भडक रंग का असतो, तर ज्यावेळी अपघात होतो त्यावेळी अपघातामध्ये तो BlackBox सहज सापडावा त्यासाठी त्याचा कलर भडक ठेवण्यात आलेला असतो. तर ह्या BlackBox मध्ये हा BlackBox कुठं बसवण्यात येतो हे पण आपल्याला माहिती असलं पाहिजे. ज्यावेळी विमान असतो त्या विमानाच्या शेपटीकडील पाठीमागील बाजूला हा BlackBox बसवण्यात येतो. म्हणजे कितीही मोठा अपघात होऊ देत, पुढच्या भागाला जास्त इजा होते पण मागचा भाग सुरक्षित राहतो. म्हणजे याचाच अर्थ की BlackBox सुरक्षित राहावा यासाठी तो विमानाच्या शेपटीच्या बाजूला बसवण्यात येतो. आता या BlackBox मध्ये नक्की काय असतं त्याच्यामुळे तो एवढा महत्वाचा, किंवा अपघातामध्ये अपघात झाल्यानंतर एक रहस्य असतं ते उलगडण्याचं काम हा BlackBox करतो. म्हणजे ह्या BlackBox मध्ये नक्की काय असतं, तर त्याच्यामध्ये मुख्य दोन उपकरणं असतात. त्याच्यामध्ये पहिलं उपकरण असतं ते एफ डी आर, म्हणजे काय, FlightDataRecorder. FlightDataRecorder काय काम करतो त्याच्यामध्ये, म्हणजे याच्या ठिकाणी विमानाचा असणारा वेग, विमानाची असणारी गती, विमानाची असणारी दिशा, इंजिनची गती, हवामान असे एक हजार पेक्षा जास्त ज्या टेक्नॉलॉजिकल गोष्टी असतात ना, तो सेकंदागणिक रेकॉर्ड करत असतो एफ डी आर मध्ये. म्हणजे हे किती महत्वाचं उपकरण आहे BlackBox मधलं तुमच्या लक्षात येईल. त्याच्यानंतर त्याच्यामधलं दुसरं उपकरण महत्वाचं असतं ते म्हणजे C V R, CockpitVoiceRecorder. आता CockpitVoiceRecorder पण तेवढाच महत्वाचा असतो, कारण ज्यावेळी अपघात होतो त्यावेळी अपघाताच्या शेवटच्या क्षणामधली परिस्थिती काय असते ते सीव्हीआर मधून समजते. तर त्याच्यामध्ये काय होतं, पायलट आणि को पायलट मध्ये शेवटच्या क्षणामध्ये काय बोलणं झालेलं आहे ते सीव्हीआर रेकॉर्ड करतं. त्याच्यानंतर एटीसी संपर्क केल्यानंतर त्या ठिकाणी काय बोलणं झालं ते सुद्धा सीव्हीआर रेकॉर्ड करतं.
मेडे कॉल दिला का, त्याच्यामध्ये काही बोलणं झालं, हे पण रेकॉर्डिंग तिथं होत असतं. म्हणजे या ठिकाणी जेवढे जेवढ्या गोष्टी आपल्याला अपघातामधले रहस्य समजण्यासाठी आवश्यक असतात त्या ह्या दोन उपकरणाच्या माध्यमातून आपल्याला BlackBox मधून समजत असतात. आता त्याच्यानंतर हा मजबूत असतो का, हा पण एक प्रश्न आहे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये येतो की BlackBox मधून आपल्याला रहस्य समजणार किंवा शेवटच्या क्षणामध्ये काय बातचीत झाली, काय परिस्थिती झाली, त्याच्यामुळे आपल्याला समजू शकतं. मग तो इतका मजबूत असतो का की एवढा कितीही मोठा अपघात असू देत पण हा BlackBox सुरक्षित राहतो आणि आपल्यापर्यंत किंवा विमानानंतर किंवा विमानाच्या शेवटच्या क्षणा अपघाताच्या शेवटच्या क्षणामध्ये काय घडलं असेल हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. तर हो, BlackBox नक्कीच तेवढा मजबूत असतो. तो इतका मजबूत असतो की तो अकराशे डिग्री सेल्सिअस तापमाना तापमानामध्ये सुद्धा सुरक्षित राहू शकतो. त्याच्या आतमध्ये मेमरी चिप असते, त्या मेमरी चिप ती सुरक्षित राहू शकते आणि त्या ठिकाणी ज्या माहिती आपल्याला मिळणं आवश्यक आहे, अपेक्षित आहे, म्हणजे बोलणं झालेलं शेवटच्या क्षणामधलं नक्की कशामुळे हा अपघात घडला, पायलटच्या चुकीमुळे घडला का काही तांत्रिक बिघाड झाला, हे सुद्धा त्या ठिकाणी समजू शकतं, कारण ते BlackBox एवढं मजबूत असतं. हे BlackBox मधलं BlackBox कशाने बनलेलं असतं तर टायटॅनियम किंवा स्टील कवच असतं, याच्यापासून हा BlackBox बनवलेला असतो आणि आतमध्ये त्याच्या मेमरी चिप असते, त्याच्यामुळं ती सुरक्षित राहते आणि तो डेटा आपल्यापर्यंत येतो किंवा त्या अपघात कशामुळे झाला ते त्या डेटा मिळाल्यानंतर त्याचा अंदाज किंवा तर्क लावता येऊ शकतो. आता अपघात अपघात झाल्यानंतर काय केलं जातं, सुरुवातीला काय करतात, तर अपघात झाल्या झाल्या ठिकाणी ज्यावेळी इन्व्हेस्टिगेशन ब्युरो येतो आणि येतात ते लोक सगळे, ते काय करतात पहिल्यांदा तर BlackBox शोधतात, मग तो ताब्यात घेतात, त्याच्यानंतर लॅबमध्ये नेतात, लॅबमधून एका कॉम्प्युटरमध्ये तो डेटा असतो त्याच्यामध्ये तो डाउनलोड केला जातो. मग ह्या BlackBoxचा फायदा हेच असतात की हा विमान अपघात नक्की तांत्रिक गोष्टीमुळे घडला, पायलटच्या चुकीमुळे घडला की आणखी कशामुळे घडला, हे सगळं त्या BlackBox मध्ये असणाऱ्या शेवटच्या क्षणामधल्या परिस्थितीनुसार समजू शकतं. मग हे कशासाठी आवश्यक असतं, तर असा विमान अपघात ज्या कारणामुळे घडला ते समजलं तर पुन्हा असं अपघात घडू नये त्या कारणांचा विचार व्हावा. विमानामध्ये जर काही चुका झाल्या असेल तर त्याची काळजी घेता यावी, पायलटमध्ये पायलटमुळे जर चूक झाली असेल तर त्या गोष्टी पुन्हा होऊ नयेत यासाठी हा BlackBox खूप महत्वाची भूमिका निभावत असतो. याचा शोध ऑस्ट्रेलियन शास्त्रज्ञांना पहिल्यांदा एकोणीसशे पन्नासच्या दशकात लावला. दोन हजार पाच सालापासून भारतामध्ये अनिवार्य केले की प्रत्येक विमानामध्ये BlackBox हा असलाच पाहिजे. तर अशा प्रकारे हा BlackBox असतो आणि अशा पद्धतीने काम करत असतो. तर आपण बघू शकतो की हा BlackBox एखादा विमान अपघात झाल्यानंतर त्या विमान अपघाताचं रहस्य उलगडणारा साक्षीदार कसा ठरू शकतो किंवा कसा ठरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती मला तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आमचे असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.